नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी आज आलो आहे सांकशी गडावरती. सांकशी गडाच्या माथ्यावरती उभा आहे, मी बसलो आहे आणि हा सांकशी गडाच्या माथ्यावरती हा गेम आहे, हा खेळ आहे ना, या खेळाला गायचारा म्हणतात. ह्याची एक दगड आहे, ह्याला गाय म्हणतात. असे सर्व खण आहेत. तर आपण काय करणार, या खणामध्ये ह्या चार चार गायी ठेवणार आपण. प्रत्येकी खणात चार गायी ठेवायच्या आहेत. हा गेम आहे ना, हा खूप जुना गेम आहे. अजूनपर्यंत आपल्या खेड्यातल्या काही काही गावात खेळलं जातं सुद्धा. ज्या ठिकाणी मोबाईल्स नाही आहेत, TV नाही आहेत, त्या ठिकाणी खेळतात. या खडांच्या जागी काय काय ते आपले शंखसुद्धा यूज करतात. आता काय करणार आपण, आता माझी बारी आहे आणि हा समोरचा व्यक्ती माझ्यासमोर बसला खेळायला. तर मी ह्या चार गाय उचलणार माझ्या. हा खण खाली झाला आहे, तर एका खणामध्ये ठेवणार, दुसऱ्याला ठेवणार, तिसऱ्याला ठेवणार. एक लास्ट गाय राहिले तर लास्ट गाय राहिल्यासोबत ह्या गायीमध्ये आहेत ना सर्व गायी, या पाचच्या पाच गायी उचलणार आणि गेम पुढे चालू ठेवणार. ह्याच्यामध्ये ठेवली एक, ह्याच्यामध्ये एक ठेवली, ह्याच्यामध्ये एक ठेवली, ह्याच्यामध्ये एक ठेवली. आत्ता मी अजून एक उचलला. आपण स्टार्टिंग कोणत्या पण गायीसोबत करू शकतो, कोणत्याही खणातल्या उचलू शकतो, हे लक्षात असू द्या. आत्ता ह्या पाच पुन्हा उचलल्या, ह्याच्यात एक ठेवली, ह्याच्यात एक ठेवली, ह्याच्यात एक ठेवली, ह्याच्यात एक ठेवली. आत्ता जर इथं संपली तर हा माझी बाजू संपली. आता समोरचा माझा ऑपोजिट असेल तर कोणतीही गाय एक उचलणार त्याच्या मर्जीने. हा का. मग आता आणि ही उचलली, ह्याच्यात एक ठेवली, ह्याच्यात एक ठेवली, ह्याच्यात एक ठेवली, ह्याच्यात ठेवली. या राहिलेल्या सर्व गायी घेतल्या हातात. ह्याच्यात एक ठेवली, ह्याच्यात एक, ह्याच्यात एक, ह्याच्यात एक, ह्याच्यात एक, ह्याच्यात एक. ही राहिलेली पुन्हा गाय उचलली. ही एक, ही एक, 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 एक. ह्या दोन राहिल्या, परत तीन राहिल्या, एक, दोन आणि पुन्हा झाली. आता अशा करत करत आपल्याला एका खणामध्ये चार गायी बसवायच्यात. ज्यावेळी चार गायी बसतील त्याचवेळी आपला खण अख्खा पूर्ण होईल. इथे एक ठेवली, इथे एक, इथे एक. आणि मित्रांनो, तुम्ही असं खेळ हा कुठे आधी पाहिला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. या खेळला असाल तरी सांगा आणि कोणत्या गावात खेळलं जातं ते सुद्धा सांगा. आता बघा मित्रांनो, आता ह्या ट्विस्ट आहे. आता ह्याच्यात एक टाकली, ह्याच्यात तीन झाल्या, ह्याच्यात टाकल्या दोन झाल्या, आता ह्याच्यात चार झाल्या, म्हणजे ही गाय माझी झाली. हे बघा, चार गाय झाल्या म्हणजे ही गाय माझी झाली. आता असेच मित्रांनो पुढं आपण खेळत राहू आणि ज्याच्याकडे जास्त गाय येतील तो हा गेमचा विनर असतो. ओके, आता ही गाय अख्खी उचलायची आहे. कसा वाटला गेम नक्की सांगा कमेंट्समध्ये. मी अजून तुम्हाला व्हिडिओ देत राहील. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय.